सहकाऱ्यांसमवेत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होईल. तसेच पैलवान विठ्ठलजी धांडे या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती पुढची कुस्ती लागेल.
हा चल चल गेला, चल एका करा, चल पुढे चालत राहा, चालत राहा पुढे, बरोबर चालत राहा, चल चल पुढे चल, तसे बरोबर चल चल पुढे, हात वर जाऊ दे, शाबास, चल चल
मॅट आखाडा क्रमांक एक वरती असेल पैलवान
पुढे, मानाला मानाला वर जा, मानाला जा की वर, हा ढकल, हात झोला दे झोला,
यवतमाळ जिल्ह्यातील पैलवान आहे.
लाल कास्टूमचा संदीप, तर शुभम
हा
कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर अशी ही फायनलची कुस्ती आहे.
निळ्या कास्टूममध्ये सोलापूर जिल्ह्यामधून प्रतिनिधित्व करतोय.
एकसष्ट के जी माती विभाग फायनलची कुस्ती.
अहिल्यानगरचा संदीप लडके अशी सेमीफायनल चालू आहे.
पैलवान स्वरूप लाल पट्टी, पैलवान सूरज अस्वले निळी पट्टी
चल पुढे,
सूरजच्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई.
अशी फायनलची कुस्ती चालू आहे. कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर, एकसष्ट के जी माती विभाग, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस, अहिल्यानगर फायनलची कुस्ती.
हा चल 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 की आता चाल जरा,
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमचे मित्र आकाशजी शिनंदे व मनीष भोंडाळे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाड्याजवळ यायचंय.
यातील कोण होणार बुलेटचा मानकरी? आणि बुलेट आणि स्प्लेंडर हे दोन्हीही कोल्हापूरलाच येणार आहेत. एक जण विजय पराजय जरी झाला तरी दोन मेडल हे फिक्स आहेत या कुस्तीच्या माध्यमातून.
हात देऊ नको इकडला, इकडला हात देऊ नको, चाल आता चाल, हा सर चल रे,
तसेच केडगाव येथून आलेले आमचे मित्र पोपटजी कराळे पाटील, पोपटजी कराळे पाटील आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
अरे
पुढची कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचं.
फिट राहा, फिट आहे, फिट राहा, फिट राहा, फिट राहा, हात तिकडला बरोबर आहे.
या ठिकाणी सूरज अस्वलेची तीन गुणाची कमाई, निळी पट्टी.
कुस्तीचा मध्यांतर गुणफलक आहे लाल झिरो निळा तीन. एकसष्ट किलो माती विभाग फायनल लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे. एकोणऐंशी किलो वजन गट
काल हनुमानपुरीची कुस्ती कोणाबरोबर झाली? हो सर,
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
सहा तीन गुणाची कमाई पहलवान सूरज अस्वलेंची. चंद्रशेखर अडीच मिनिट वेळ आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये या प्रचंड असं बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. प्रथम विजेत्या पहलवानासाठी गटातील बुलेट आणि क्रमांक दोनच्या पहलवानासाठी स्प्लेंडर, तर क्रमांक तीनच्या पहलवानासाठी सोन्याची रिंग असं हे रोख बक्षीस चांगलं आहे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने तसेच त्यांचे पिताश्री मान्य आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व कुस्तीगीरांचे वस्ताद, पालक, मार्गदर्शक व कुस्तीप्रेमींचे हार्दिक स्वागत.
फायनलची कुस्ती आहे, जबरदस्त कुस्ती या ठिकाणी चालू आहे. तर दोन मिनिट वेळ आहे.
माती आखाड्यावरची माती उपलब्ध आहे, त्याबद्दल उद्योजक आपल्याला मातीची उपलब्धता करून दिली ते असे उद्योजक नरेंद्रजी बाफना साहेब तसेच त्यांचे चिरंजीव अक्षयजी बाफना यांनी आपल्याला उत्कृष्ट दर्जाची माती उपलब्ध करून दिली आणि ती माती तयार करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराजजी करंजुले, पैलवान मोहन मुद्रा,
स्वरूप विरुद्ध अस्वले अशी कुस्ती चालू आहे.
अतिशय अटीतटीची लढत.
पैलवान दिलीपजी पवार,
टाळ्या करा, दोघांचं कौतुक आहे, दोघांचं अभिनंदन आहे.
परत एकदा कोल्हापूरचा
संदीप ऊन
गांडुळे,
दबदबा कुस्तीत आहे
खूप संदीप.
गोरख खंडागळे,
हे या ठिकाणी बघायला मिळते, कारण की फायनलची कुस्ती दोन्ही कोल्हापूरचे पहलवान आहेत या ठिकाणी, कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर.
तसेच राहुलजी गाडवे, अनुप शेठ काळे, संजयजी कर्डिले आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले शुभम मगर सोलापूर हे पैलवान विजयी.
शौर्य यश मदने, तसेच काका शेळके, राकेशजी मिसाळ ही माती तयार करण्यासाठी पन्नास जणांची टीम इथे उपलब्ध होती. अतुलजी कावळे पैलवान,
सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूम मध्ये
एकेचाळीस सेकंद बाकी आहेत. स्वरूप विरुद्ध सूरज,
आणि केतन घारे पुणे जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये मॅच क्रमांक एक वरती येतो.
तसेच आपल्याला या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी सहकार्य करणारे महानगरपालिकेचे अधिकारी श्री भालेराव साहेब, अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री आमसिद्ध सोळंकर साहेब व त्यांचे सर्व अधिकारी यांचे देखील अतिशय मोलाचे योगदान लाभलेले आहे.
जबरदस्त कुस्ती चालू आहे या ठिकाणी. बघू थोड्या सेकंदामध्ये, काही सेकंदामध्ये या कुस्तीचा निकाल आपल्या समोर येईल.
कुणाल देवकर.
बारा सेकंद शिल्लक आहेत. सूरज चव्हा सूरज अस्वलेंची तीन गुणाची कमाई, तर स्वरूप यांची एक गुणाची कमाई.
मॅट आकडा नंबर एक वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
फक्त काही सेकंद उरलेले आहेत या कुस्तीला.
चार सेकंद शिल्लक आहेत आणि पहलवान सूरज अस्वलेंची विजयाकडं घोडदौड चालू आहे.
कुणाल देवकर
दोन तीन गुणाचा फलक आहे.
अत्यंत प्रेक्षणीय
शेवटच्या टप्प्यामध्ये पहलवान सूरज
महाराष्ट्र लाल कास्टूममध्ये
अशी झाली.
अस्वले विजय झालेले, फक्त एक गुण
विनायक
एकसष्ट
फरकाने.
वासकर
किलो
दोन स्वरूप तर
कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये
सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज अस्वले, कोल्हापूर शहर.
तीन सूरज अस्वले सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला अस्वले
जोरदार टाळ्या करा त्याच्यासाठी.
मिट्टू आबाद उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
एकसष्ट किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे
प्रेक्षणीय कुस्ती करून
आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला स्वरूप जाधव, तोही कोल्हापूर जिल्ह्यातलाच आहे.
आव्हाड साहेबांकडून एक सिनियर पोलीस अधिकारी
वडार
दीक्षितजी, दीक्षित साहेब, ते फोटो घ्या त्या मुलाचा.
सन्माननीय आव्हाड साहेब येत आहेत.
मध्ये.
समेत मिट्टू आबाद हवालदार.
उचलून घेतो का?